नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, थोडंसं बनाना फार्मिंगमध्ये लक्ष द्या. हे जे घड मित्रांनो दिसतंय तुम्हाला, हे जे घड आज आलेला आहे आपला, मस्त लिंत आहे केळाची, खूप छान. किती केळं आहेत एक डझनला पाहूया आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि हे 14. आणि फण्या किती आहेत? 1 2 3 4 5 6 6 7 8 9 आणि ती 10. 10 फण्या आहेत आणि एका याला 14 ते 15 1.5 डझन केळं आहेत जवळपास. पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 13 2 26. त्याला 2 डझनचे 2.5 डझन जवळपास केळं आहेत पहिल्या फणीला, आणि दुसऱ्या फणीला थोडेसे त्याच्यापेक्षा कमी आहेत आणि तिसऱ्या फणीला अजून त्याच्यापेक्षा कमी आहेत. तर ही जी साईज आहे ही साईज कट करायची मित्रांनो, ठेवायची नाही, इथून साईज ठेवायची, कारण ही साईज पूर्ण 7 इंच केळ तयार होतं आणि 7 इंच केळ तयार झालं की आपल्याला मार्केटला रेट एक नंबर मिळतो. आणि ही गोष्ट करू नका, हे जे कमळ ठेवलं हे असं लांब कमळ नाही ठेवायचं, कमळ इथूनच कट करायचं, इथूनच कट करायचं. आलं लक्षात? हे कमळ आता इथून कट करून घ्या. कमळ आपण कट केलं, ठीक आहे. तर कसा वाटला प्लॉट? लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. Thank you, धन्यवाद, राम राम.